नमस्कार, मी पूजा वाळके, गृहलक्ष्मीने अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. चला तर मग आज आहे सॅटर्डे आणि माझी बाकीची सगळी कामं आवरली आहेत, म्हणजे कपडे, देवपूजा ही. आणि म्हटलं की मुलांसाठी आज pavbhaji करूया. रोज रोज चपाती भाजी पण काय करायची हा खूप मोठा प्रश्न असतो. तर म्हटलं की चला आज pavbhaji च बनवून घेऊ. तर यासाठी मी सगळे अशा भाज्या वगैरे कट करून घेतल्यात आणि थोडीशी शिमला मिरच पण मी एक शिमला मिरच अशी बारीक कट करून घेतली. अजून म्हणजे कट करायचं आहे माझं कांदा टोमॅटो वगैरे, पण हे आधी मी कुकरला लावून घेते, भाज्या शिजवून घेते, म्हणजे पटकन होईल pavbhaji. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला जराही माझा व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ कंटिन्यू करू.
आमच्या इकडे तर खूप अशी थंडी पडली आणि थंडीचं म्हणजे कपडे भांडे वगैरे करायचं म्हटलं की खूप गार लागतं. तरी पण मी आधी ते सगळी क्लिनिंगची कामं करून घेतली आणि नंतर ना मग म्हटलं की आपण गरम गरम pavbhaji अशी करून घेऊया. तर ज्या काही भाज्या आहेत त्या पटकन मी कट करून घेतल्या, म्हणजे तेच की ढोबळी मिरची, फ्लावर, वाटाणा, बटाटा हे सगळं. आणि मग ते कुकरला लावून दिलं. आणि जी काही माझी अजून कामं होती, म्हणजे मी संध्याकाळी जी भांडे घासलेली असतात ती लगेच लावून घेत नाही, त्यातलं सगळं पाणी वगैरे निथळू देते आणि मग ती भांडी मांडीला लावते. तर तेच माझं काम चाललं होतं. आणि मध्येच म्हणजे आमचे ज्या शेजारी आहेत, माझी जी मैत्रीण आहे ती हाक मारत होती मला की पाणी आले आणि टाकी भरली तुमची, त्यामुळे मी हा त्यांना हा म्हणत होते. तर मग आमची जी खालची टाकी आहे ती खूप म्हणजे खूप मोठी आहे आणि ती काही सहसा भरत नाही. तर मला ती टाकी भरली नाही खरंच खूप आनंद होतो, म्हणजे असं पाणी भरलेलं घरात छान वाटतं. त्यामुळे तर तेच आमच्या गप्पा चालल्या होत्या खिडकीतनं आणि मी त्यामुळे हसत होते की हा चला आमची टाकी भरली. जी काही मुलांच्या शाळेतले डबे वगैरे असतात तर ते पण मी व्यवस्थित एका ठिकाणी ठेवून टाकते, म्हणजे सकाळ सकाळ परत मग शोधाशोध करावी लागत नाही. आणि तेल पण मी ह्या जे मोठा आपला डबा असतो ना तर त्यातनं तेल काढताना बऱ्याच जणांकडनं तेल सांडतं, पण मी असं करत नाही. एखादी छोटी कॅटली किंवा एखादं छोटं पातेलं घेते आणि त्याने मग तेल काढते मी. त्या म्हणजे पुढे दाखवतेच मी तुम्हाला की कसं काढायचं, त्यामुळे अजिबात तेल सांडत नाही. आणि खूप असं म्हणजे मोठा टास्क वाटतो की अरे बापरे, आता एवढ्या मोठ्या म्हणजे कॅटलीत सॉरी जे काय आपलं डब्बा आहे तो त्यातनं तेल काढायचं. पण असं जर छोटं आपण काही घेतलं आणि त्याने जर तेल काढलं तर म्हणजे खूप इझी जातं ते. आणि मी तर असंच करते आणि म्हणजे भरपूर असं तेल काढून ठेवते. माझ्याकडे दोन मोठ्या कॅटल्या आहेत, अजून काचेच्या बाटल्या पण आहेत, त्या मला क्लीन करायच्या होत्या, त्यामुळे मी त्यात काही तेल भरलं नाही. पण जे काही माझ्याकडं हे आहेत कॅटल्या आहेत त्या सगळ्या मी कॅटल्या वगैरे भरून ठेवते एकदाच. आणि असं एकदाच जर भरलं ना आपण थोडं थोडं जर तेल काढलं तर खूप वेळा काढावं लागतं आणि कधी कधी गडबडीत ते आपल्याकडनं सांडतं पण. मग माझ्याकडे जेव्हा निवांत वेळ असेल तेव्हा मी हे असं तेल दोन्ही तिन्ही कॅटली जी काय माझ्याकडे काचच्या बॉटल आहेत त्यात सगळ्यात भरून ठेवते. देवाचं तेल वेगळं आणि दोन कॅटल्या असं म्हणजे आपल्याला स्वयंपाकाला वापरायला मी काढून ठेवते. खूप दिवस जातं असं आणि म्हणजे गडबड गोंधळ पण होत नाही. घाईच्या टायमाला पण आपल्याला खूप असं पटापट काय करायला गेलं तर सांडतंच. त्यामुळे मग निवांत असं काढलं तोपर्यंत माझी भाजी पण शिजून निघते. आणि मी सकाळी शेवायचं भात म्हणजे शेवायची मॅगी केली होती, त्यामुळेच काही कुणाला भूक वगैरे नव्हती एवढी लगेच. त्यामुळे म्हणलं की दुपारी निवांत करू आपण. आता जी इथं मोठी कॅटली आहे त्यातच मी थोडंसं ओतून घेते आणि नंतर ना मग मोठ्या कॅटलीत अर्धी कॅटली भरली की मग छोट्या कॅटलीने त्यात ओतून घेते. असं केलं ना की म्हणजे पटकन निघतं तेल, कितीही डब्बा भरलेला असू द्या. असे छोटं जर काही आपण पातेलं कॅटली असं घेतलं तर ते असं इझी पडतं काढायला. त्यामुळे मी नेहमी असंच तेल काढते. आणि जे काही आपल्याला तेल काढायसाठी डब्याला जे टोपण असं असतं वरती, त्याला टोपण वगैरे पण असतं, तर ते मी कधीच असं खाली घालायला त्याला ऑप्शन असतं की खाली घालून ठेवायचं, तर ते मी खाली वरती करत नाही. त्याने काय होतं त्याला चीर पडते आणि त्या चिरीतनं मग तेल येतं बाहेर. त्यामुळे मग मी ते तसंच ठेवते आणि ते जे काही आपला पेपर असतो त्याच्यावर पुठ्ठा, तर तो त्याला थोडासा कट करून तसाच म्हणजे वरतीच ठेवते, जेणेकरून ते चिरलं पण जाऊ नये आणि व्यवस्थित घेता आलं पाहिजे. आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने म्हणजे pavbhaji करणार आहे, त्यामुळे तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर मी नेहमी काय करते, आलं लसूण कांदा टोमॅटो ही एकच पेस्ट करून घेते आणि नंतर ना मग ती डायरेक्ट सगळ्या भाज्या शिजवून घेते आणि त्यात फोडणी देते. पण मी आज फक्त टोमॅटोची प्युरी करून घेणार आहे, आलं लसूणची पेस्ट करणार आहे आणि कांदा अगदी बारीक चिरून ठेवला मी, तर तो कांदा मी तसाच तळून घेणार आहे तेलात. आणि जी शिमला मिरची आहे थोडीशी ठेवलेली मी एक अगदी बारीक कट करून घेतली आणि दोन मी भाजी म्हणजे शिजायला टाकल्या, तर ती पण मी तेलात फ्राय करून घेणार आहे. त्याने खूप असं छान स्मेल येतो pavbhaji ला. त्यामुळे मग मी म्हटलं की अशी pavbhaji आपण आज करून बघूया आणि खरंच खूप टेस्टी झाली होती. मला जर ऑप्शन दिलं ना की मिसळपाव आणि pavbhaji मध्ये तू कोणतं म्हणजे निवडशील, तर मी pavbhaji च निवडेल. म्हणजे प्रत्येकाची आवड वेगवेगळ्या असतात, पण बऱ्यापैकी लोकांना मिसळपाव आवडते, पण मला मिसळपावपेक्षा पण pavbhaji खूप आवडते. त्यामुळे आम्ही सहसा आमच्यात म्हणजे pavbhaji च करतो, आम्ही मिसळपाव जास्त काही करत नाही. आणि मुलांना पण असं वडापाव मिसळपाव एवढं काही आवडत नाही. म्हणजे मला जे आवडतं तसंच मुलांना पण आवडतं. मुलं हेल्दी पण खूप असं म्हणजे सगळं हेल्दी भाज्या वगैरे खातात. मी ऐकते की आमची मुलं हे खात नाही, आमची मुलं ते खात नाही, असं माझ्या मुलांचं कधीच नसतं. माझी मुलं जंक फूड पण खातात, पण मी असं म्हणजे अवॉइड करते की जास्त काही आपण बाहेरचं नाही द्यायचं त्यांना. त्यामुळे पण मग चपाती भाजी पण खातात, कोणतीही भाजी करू द्या, अगदी आवडीने खातात. मेथीची भाजी म्हटलं तरी आवडीने खातात. आणि म्हणजे मला हे खरंच प्राऊड फील होतं की अरे आपली मुलं सगळ्या भाज्या खातात, सगळं म्हणजे त्यांचे काही नखरे नसतात की हेच नको तेच नको. आणि रोज इतकी गडबड असते की नवीन काय बनवायचं असं म्हणजे पदार्थ बनवून डब्याला द्यायचं असं तर होतच नाही. सकाळी म्हणजे 6:45 वाजताच त्यांना उठवावं लागतं, त्यांची बस असते. त्यामुळे मग चपाती भाजीच म्हणजे सकाळी डब्याला बनली जाते, दुसऱ्या वेगळं काही देत नाही मी. आणि फक्त सॅटर्डे संडे किंवा एखाद दिवस सुट्टी असेल तर मग आम्ही वेगळा वेगळा मेनू आमचा ठरलेला असतो. आणि 4 वाजता वगैरे काहीतरी थोडंसं स्नॅक्स वगैरे असं मी मुलांना म्हणजे करते, पण असं नाही की जंक फूडच खूप देते वगैरे. तर ते पालेभाज्या वगैरे पण खातात, त्यामुळे असं काही वाटत नाही की आपण एखाद्या वेळेस असं काही केलं तर ठीक आहे. इथं माझं कांदा टमॅटो सगळं कट करून झालं आहे. कांदा अगदी बारीक कट करून घेतला मी. आणि जी काही आलं लसणाची पेस्ट करायची होती मला तर अगदी थोडीच लागणार होती, त्यामुळे म्हणलं की एवढी काही मिक्सरच्या ह्याच्यामध्ये बसणार पण नाही आणि बारीक पण होणार नाही. त्यामुळे लसूण मी अगदी कट करून घेतला छोटा छोटा आणि मग तो असा वाटून घेतला, जो खलबत्ता आहे माझ्याकडे छोटा त्यात. तर छान अशी आलं लसणाची पेस्ट झाली त्यात. तर आता कुकर पण थंड झाला आहे आणि मग मी जी काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते शेजारी जे पातेलं मी ठेवलं त्यात काढून घेतलं. आणि मग सगळ्या भाज्या अशा पळी जी असते आपली त्यानेच मॅश करून घेतल्या. तर माझ्याकडे रवी होती पण ती अगदी छोटीशी होती आणि ती काही मला आत्ता सापडत नाही आहे, त्यामुळे मग जी काही पळी आहे त्याने छान भाज्या मॅश करून घेतल्या. आणि त्यातलं पाणी जर आपण बाहेर म्हणजे साईडला काढलं तर भाज्या छान मॅश होतात. आणि तेच मग पाणी मी आता ह्यात ओतून घेते. म्हणजे इतकी घट्ट काही भाजी करणार नाही मी, थोडीशी अशी छान अशी ग्रेव्ही होईल अशी मग भाजी होईल, त्यामुळे थोडंसं पाणी ते ओतून घेतलं मी आणि छान मिक्स करून घेतलं. बरेच जण अशाच पद्धतीने pavbhaji करत असतील, पण म्हणलं की म्हणजे मला इतके दिवस मी अशी करत नव्हते, तर बऱ्याच जणांना काही जण असतील त्यांना माहितीही नसेल की अशी पण pavbhaji करता येते. त्यामुळे म्हणलं की चला आपण रेसिपी शेअर करूया. तर आलं लसणाची पेस्ट टाकली, त्यात मी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला आणि जी काही मी ढोबळी मिरची पण कट करून घेतली होती अगदी बारीक, ती पण मी यात टाकून घेतली आणि छान असं मंद आचेवर फ्राय करून घेतलं. तर म्हणजे जी आपण आलं लसण कांदा टमाट्याची पेस्ट करतो ना तेव्हा अगदी पटकन होतं, असं थोडासा वेळ लागतो पण टेस्ट खूप छान होते. आणि आपण जसं काही म्हणजे जो आपला तडका वगैरे असतो किंवा फोडणी असते ती आपण कशी करतो त्यावर आपल्या कोणत्याही पदार्थाची चव डिपेंड असते. त्यामुळे कांदा वगैरे अगदी छान ब्राऊन कलरवर परतून घ्यायचा. तर छान असा गुलाबी गुलाबी कांदा होत आला आहे, खूप पण असा काळपट होऊ दिला नाही मी, गुलाबी होत आला आहे. तर तेव्हाच मग मी टमाट्याची प्युरी पण टाकून घेतली. सगळे मसाले जे असतात तर ते पण मी आता हे ॲड करते. म्हणजे टमॅटोची प्युरी शिजायला काही खूप वेळ लागणार नाही, त्यामुळे मग सगळे मसाले पण मग मी आता यात ॲड करून घेतले आणि छान मसाल्यासहित आपली ही जी ग्रेव्ही आहे शिजली जाते. आणि मग जे काही भाजी आहे, ज्या काही भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत तर मग त्यात मी यात टाकणार आहे आणि काही बेसिक मसाले टाकणार आहे फक्त. जो काही 10वाला pavbhaji चा मसाला असतो तर तो अर्धा मी यात टाकणार आहे आणि अर्धा वरतून टाकायला ठेवणार आहे. तर लाल तिखट, हळद आणि pavbhaji मसाला इतकेच मसाले मी यात ॲड केले आणि छान असं परतून घेतलं. किती मस्त ग्रेव्ही दिसते बघा, छान असं तेल सुटले त्याला. आणि हे जे काही मसाले होते ते मी एकाच वाटीत काढून ठेवले होते आणि त्यात ॲड केले. परत एकदा अगदी 1-2 मिनटं त्याला छान परतून घेतलं आणि मग यात भाज्या ॲड केल्या. तर आधी अगदी साधी सोपीच रेसिपी आहे, पण अशी काही रेसिपी वगैरे बघितली की आपल्याला पण करून खायची इच्छा होते. आणि आता तर थंडी सुटली आहे, त्यामुळे थंडीत असे काही मसालेदार किंवा तळलेले पदार्थ खायला छान वाटतात. चला तर तुम्हाला गप्पा मारत मारत मस्त अशी pavbhaji पण माझी तयार झाली. यातून वरतून थोडासा मसाला पण मी ॲड करते आणि चवीपुरतं मीठ पण टाकून घेते. तर इथं pavbhaji तयार झाली आणि मुलांना पण भूक लागली होती, तर त्यामुळे एकीकडे मी पाव पण असे मस्त म्हणजे भाजायला घेतले. चला तर मग आता मस्त pavbhaji तयार झाली. तर असंच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला. Bye bye.